शेतीसोबत करता येणारा सर्वात फायदेशीर, कमी गुंतवणुकीत सुरू होणारा आणि सर्वात जलद वाढणारा व्यवसाय तो म्हणजे शेळी palan. आज लाखो शेतकरी शेळी पालनातून स्थिर उत्पन्न, नफा आणि सुरक्षित भविष्य घडवत आहेत. शेळी हा असा प्राणी आहे जो कमी देखभालीतही चांगलं वाढतो. त्याला जास्त खाद्य खर्च नसतो आणि रोग प्रतिकार शक्तीही चांगली असते. शेळीचे दूध, मांस, शेणखत आणि पिल्ले प्रत्येक गोष्टीतून कमाई होते. म्हणून एकदाच केलेली गुंतवणूक तुम्हाला वर्षभर उत्पन्न देत राहते. शेळीपालन सुरू करण्यासाठी तुम्हाला महागात गुंतवणूक करण्याची गरज नाही. पाच ते दहा शेळ्यांपासून कुणीही सुरुवात करू शकतो. आवश्यक जागा, साधं शेड, थोडं खाद्य आणि रोजचा एक ते दोन तास वेळ इतकं पुरेसं आहे. ज्यांच्याकडे शेती आहे त्यांना तर अर्धा खर्चही लागत नाही. शेळी पालनात सर्वात मोठा नफा मिळतो पिल्ल्यांमधून. एक चांगली शेळी वर्षाला दोन ते तीन पिल्लं देते. एक पिल्लू साधारण चार ते आठ हजारांपर्यंत सहज विकलं जातं. जास्त जात, जास्त दर. आणि योग्य पद्धतीने व्यवस्थापन केलं तर दहा शेळ्यांतून माणूस महिन्याला पंधरा ते चाळीस हजारांपर्यंत उत्पन्न कमवू शकतो. वाईट अनुभव टाळायचा असेल तर योग्य जात निवडणं फार महत्वाचं आहे. उस्मानाबादी, सिरोही, जमनापारी, बीटल आणि बर्बरी या जाती जलद वाढतात, वजन लवकर घेतात आणि बाजारात चांगली किंमत मिळते. नवीन लोकांनी आठ ते दहा महिने वयाच्या एकसारख्या निरोगी शेळ्या घ्याव्या. त्यांना स्वच्छ पाणी, कोरडी जागा, स्वच्छ शेड आणि वेळेवर लसीकरण इतकं सांभाळलं तरी रोगांचा त्रास कमी होतो. शेड नेहमी हवेशीर असावं आणि जमिनीवर कोरडं बेडिंग. शेळ्यांना हिरवं चारा, सुका चारा आणि थोडं कन्सन्ट्रेट दिलं तर वजन वेगाने वाढतं. आरोग्य सांभाळलं की नफा दुप्पट मिळतो. फक्त शेळ्या वाढवणं पुरेसं नाही, त्यांची योग्य विक्री करणंही तितकंच महत्वाचं आहे. स्थानिक बाजार, हाट, मोठे व्यापारी, कुर्बानीचा सीझन यात शेळ्यांना खूप मागणी असते. वर योग्य दर मिळालं तर नफा पण योग्य मिळेल. अशा प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.